सद्गुरु भक्ती मराठीमध्ये आपले स्वागत. आज आपण पाहणार आहोत विष्णुदेवांचे दशावतार याची सविस्तर माहिती. दशावतार हिंदू धर्मातील प्रमुख देवतांपैकी एक असलेल्या विष्णूंचे 10 अवतार. ते विश्वव्यवस्था पुनर्संचयित करण्यासाठी विष्णू पृथ्वीवर अवतरतात अशा 10 वेळा दर्शवतात. या प्रत्येक अवताराची एक विशिष्ट पौराणिक कथा आहे आणि ती भक्तीची वस्तू आहे. अवतारांची यादी पंथ आणि प्रदेशांमध्ये काही फरक दर्शवत असते. हिंदू धर्मात 3 प्रमुख देवता आहेत: ब्रह्मा निर्माता, शिव विनाशक आणि विष्णू रक्षणकर्ता. विष्णूंचे अवतार चांगल्याला बळ देण्यासाठी आणि वाईटांचा नाश करण्यासाठी, पृथ्वीवरील भार कमी करण्यासाठी आणि संतुलन पुनर्संचयित करण्यासाठी पृथ्वीवर अवतरतात असे मानले जाते. हिंदू धर्माचा पवित्र धर्मग्रंथ भगवद्गीतेमध्ये अध्याय 4 मधील 7 आणि 8 श्लोक या अवतारांचा उल्लेख करत असतात. तर त्यांचे कोणकोणते अवतार आहेत? तर पहिला अवतार आहे मत्स्य, दुसरा आहे कुर्मा, तिसरा वराह, चौथा नरसिंह, पाचवा वामन, सहावा परशुराम, सातवा राम, आठवा कृष्ण, नववा बुद्ध आणि दहावा कल्की. बहुतेक परंपरांमध्ये कृष्णाला आठवा अवतार मानले जाते. कृष्णाला वगळणाऱ्या परंपरांमध्ये सामान्यतः विष्णूला नाही तर कृष्णाला सर्व अवतारांचा स्रोत मानले जाते. काही परंपरांमध्ये कृष्णाचा भाऊ बलराम हा आठवा अवतार मानला जातो. बहुतेक परंपरांमध्ये बुद्ध, गौतम बुद्ध हा नववा अवतार मानला जातो. दहावा अवतार जो अद्याप पृथ्वीवर प्रकट झालेला नाही तो कल्की आहे, जो कलियुगाच्या शेवटी हिंदू धर्मातील वर्तमान युगाच्या शेवटी प्रकट होण्याची अपेक्षा आहे, ज्यानंतर एक नवीन युग येईल. महाप्रलयाच्या वेळी जगातील ज्ञान आणि प्राण्यांचे रक्षण करण्यासाठी विष्णू मत्स्य, संस्कृतमध्ये मासे अवतार धारण करतो. तो माशाच्या रूपात मनु समोर येतो आणि संरक्षण मागतो. मनु माशाचे रक्षण करत असताना माशाचा आकार वाढत राहतो, जोपर्यंत मनु माशाला समुद्रात घेऊन जातो आणि त्याला कळते की तो स्वतः विष्णू आहे. विष्णू मनुला येणाऱ्या प्रलयाबद्दल माहिती देतो, ज्यामुळे जगाचा नाश होईल आणि तो त्याला ऋषी आणि जगातील सर्व प्राण्यांना एकत्र करून त्यांना नावेत सुरक्षित ठेवण्याचे निर्देश देतो. जेव्हा महाप्रलय सुरू होतो तेव्हा मत्स्य शिंग असलेल्या माशाच्या रूपात परत येतो आणि प्रलयाच्या काळात त्यांना सुरक्षित ठेवतो, ज्यामुळे नागांचा राजा वासुकी याच्या मदतीने स्वतःला नावेत जोडतो.
जेव्हा देव आणि असुर एकत्र येऊन अमरत्वाचे अमृत मिळवण्यासाठी दुधाच्या महासागराचे मंथन करण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा मंदार पर्वत, ज्याचा वापर ते वासुकीला घाव घालण्यासाठी मंथन शाफ्ट म्हणून करतात, तो समुद्राच्या तळाशी बुडू लागतो. त्यानंतर विष्णू कुर्माचे म्हणजेच कासवाचे रूप धारण करतो, जो पर्वताचा भार वाहून नेतो. तिसरा अवतार म्हणजे वराह, महाकाय डुक्कर. जेव्हा हिरण्याक्ष हा राक्षस पृथ्वीला पळून नेतो आणि तिला वैश्विक महासागराच्या तळाशी घेऊन जातो, तेव्हा ब्रह्मा आपल्या विचारात विष्णूवर लक्ष केंद्रित करतो आणि त्यानंतर विष्णू त्याच्या नाकपुडीतून बाहेर पडतो. वेगाने आकारात वाहणारा वराह डुक्कर बनतो. तो पृथ्वीला तिच्या योग्य ठिकाणी परत आणण्यासाठी हिरण्यक्षशी युद्ध करतो आणि त्याचा पराभव करतो. हिरण्यकश्यपू, जो हिरण्याक्षचा भाऊ आहे, तो त्याच्या भावाच्या मृत्यूचा बदला घेण्याचा प्रयत्न करतो आणि कठोर तपश्चर्येद्वारे त्याला ब्रह्माकडून वरदान मिळते. या वरदानामुळे त्याला मनुष्य किंवा प्राणी मारू शकत नाहीत. घरात किंवा बाहेर नाही, दिवसा किंवा रात्री नाही, जमिनीवर किंवा आकाशात नाही. तो या शक्तीचा वापर देवांना वश करण्यासाठी आणि विष्णूंच्या भक्तांना छळण्यासाठी करतो. परंतु त्याचा स्वतःचा मुलगा प्रल्हाद विष्णूचा उपासक बनतो आणि हिरण्यकश्यपू त्याला मारण्याचा प्रयत्न करत राहतो. जरी तो व्यर्थ जातो, कारण प्रल्हादला विष्णूने संरक्षण दिले आहे. शेवटी विष्णू नरसिंह, अर्धा मानव आणि अर्धा सिंह, माणूस किंवा प्राणी नाही म्हणून अवतरतो आणि संध्याकाळच्या वेळी दिवस किंवा रात्र नाही, त्याच्या घराच्या उंबरठ्यावर हिरण्यकश्यपूला त्याच्या मांडीवर ठेवून आणि त्याच्या नखांनी त्याला बाहेर काढण्यासाठी मारतो. प्रल्हादाचा नातू बाली, ज्याने आपल्या वरदान शक्तीचा वापर करून तिन्ही लोक, स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ जिंकले. त्याचा सामना करण्यासाठी विष्णू पाचव्या अवताराच्या रूपात वामन, एक बटू म्हणून प्रकट होतो. एके दिवशी वामन बालीच्या दरबारात आला आणि त्याच्याकडे 3 पावलांमध्ये पाऊल टाकता येईल तितकी जमीन मागितली. राजाने हसून विनंती मान्य केली. महाकाय रूप धारण करून वामनाने एका पावलाने संपूर्ण पृथ्वी व्यापली आणि दुसऱ्या पावलाने पृथ्वी आणि स्वर्ग यांच्यातील मध्यलोक व्यापला. पुढे जाण्यासाठी कुठेही उरले नाही. म्हणून राक्षस राजाने आपले डोके खाली केले आणि वामनाला वचन दिलेल्या तिसऱ्या पावलासाठी त्यावर आपला पाय ठेवण्याचा प्रयत्न केला, सल्ला दिला.
वामन प्रसन्न झाला आणि त्याच्या पायाच्या दाबाने त्याने बालीला पाताळात राज्य करण्यासाठी पाठवले. सहावा अवतार म्हणजे परशुराम आहे, जो क्षत्रियांना, योद्ध्यांना नष्ट करण्यासाठी जन्माला आला आहे. ज्यांनी त्याच्या शक्तीचा गैरवापर करण्यास सुरुवात केली होती तो प्रथम राजा कार्तवीर्य अर्जुनाला मारतो, ज्याने त्याच्या वडिलांची गाय जबरदस्तीने हिरावून घेतली होती. जेव्हा राजाचे पुत्र परशुरामाच्या वडिलांना सूड म्हणून मारतात, तेव्हा तो पृथ्वीवरील सर्व क्षत्रियांना 21 वेळा मारण्याची शपथ घेतो. तो अमर असल्याचे मानले जाते आणि समुद्रात कुऱ्हाड फेकून ज्यामुळे पाणी कमी झाले, भारतीय केरळ राज्य निर्माण करण्यास तो जबाबदार असल्याचे मानले जाते. सातवा अवतार म्हणजे राम, ज्याची कथा प्राचीन संस्कृत महाकाव्य रामायणात सविस्तरपणे सांगितली आहे. राम हा आदर्श पुरुष आणि राजाने कसे राज्य करावे याचे आदर्श मानले जाते. पृथ्वीवर दहशत पसरवणाऱ्या राक्षस रावणाचा वध करण्यासाठी विष्णूंचा जन्म रामाच्या रूपात होतो. जेव्हा रावण रामाची पत्नी सीतेचे अपहरण करतो, तेव्हा राम रावणाचे निवासस्थान असलेल्या लंकेत सैन्य घेऊन जातो आणि वध करतो. त्यानंतर तो सीतेसह त्याच्या राज्यात परततो. त्यांच्या परतीचा दिवस भारतातील काही भागात दिवाळीचा सण म्हणून साजरा केला जातो. आठवा अवतार कृष्ण आहे हे सर्वत्र मान्य आहे. यादव कुळात कृष्णांचा जन्म देवकी आणि वासुदेव यांचा आठवा मुलगा म्हणून झाला आहे. या अवताराचा मुख्य शत्रू असलेला त्याचा मामा कंस त्याच्या बहिणीला कैद करतो आणि तिच्या पहिल्या 6 मुलांना मारतो. कृष्णाला गुप्तपणे गोकुळ गावात नेले जाते आणि नंदाकडे त्याचे पालनपोषण केले जाते. तिथे तो त्याचा मोठा भाऊ बलराम, देवकीचा सातवा मुलगा, जो चमत्कारिकरित्या वाचला होता, त्याच्यासोबत वाढतो. तो मोठा होतो आणि कंसाचा वध करतो. त्याचे आजोबा उग्रसेन यांना सिंहासनावर बसवतो. त्यानंतर तो अनेक दुष्ट राजांना पराभूत करतो आणि पांडवांना त्यांचे चुलत भाऊ कौरवांना पराभूत करण्यास मदत करतो. संस्कृत महाकाव्यातील महाभारतात ही कथा अधिक तपशीलवार सांगितलेली आहे. भगवद्गीतेमध्ये कृष्ण हा देखील एक मुख्य आधार आहे, जो महाभारताच्या 6व्या पुस्तकात सांगितलेला आहे.
राजकुमार अर्जुन आणि कृष्ण यांच्यातील संवादाच्या स्वरूपात ते रचलेलं आहे. कृष्णाचा मोठा भाऊ बलराम हा शेषाचा अवतार मानला जातो, जो विष्णूचा सर्प आहे. परंतु काही परंपरामध्ये बलराम आठवा अवतार आणि कृष्ण हा नववा अवतार मानला जातो. नववा अवतार म्हणजे बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्ध मानले जातात, ज्यांना अहिंसेचा प्रचार करण्यास आणि हिंदू धर्मात सुधारणा करण्यास मदत करणारे उपदेशक म्हणून चित्रित केले आहे. नववा अवतार म्हणून बुद्धांचा परिचय प्रथम गुप्त साम्राज्यात चौथ्या ते सहाव्या शतकात नोंदवला जातो, जेव्हा भारतामध्ये बौद्ध आणि जैन धर्मामुळे हिंदू धर्माचा पाया पडत होता. अवतार म्हणून बुद्धांचा समावेश बौद्ध धर्माच्या सकारात्मक पैलूंना हिंदू धर्मात रूपांतरित करण्याचा आणि बौद्धांना हिंदू धर्मात पुन्हा एकत्रित करण्याचा प्रयत्न दर्शवतो. अवतारांच्या यादीत बुद्धांचा समावेश आहे. विष्णूंचा अंतिम अवतार कल्की आहे, जो या युगाच्या शेवटी प्रकट होईल. कल्कीला पांढऱ्या घोड्यावर बसलेला आणि उपटलेली तलवार घेऊन चित्रित केलेले आहे आणि तो जगातील सर्व वाईट गोष्टींचा नाश करण्यासाठी आणि अस्तित्वाच्या नवीन युगाची सुरुवात करण्यासाठी अस्तित्वात येईल. तुलनेने साध्या जीवन रूपापासून, उदाहरणार्थ मासे, अधिक जटिल अवतारांकडे जाण्याच्या प्रक्रियेमुळे दशावताराचे काही अर्थ डार्विनच्या उत्क्रांतीच्या स्वरूपाचे अभिव्यक्ती म्हणून झाले आहेत, ज्याचा वापर आधुनिक विज्ञानाच्या दृष्टिकोनातून हिंदू धर्माचे तर्कसंगतीनुसार करण्यासाठी केला गेलेला आहे. अशा प्रकारे थोडक्यात सांगायचे झाले तर विष्णूंचे 10 अवतार म्हणजे मत्स्य, मासा, मानवजातीला एका महाप्रलयापासून वाचवण्यासाठी विष्णू माशाचे रूप धारण करतात. ऋषी मनूला जीवन वाचवण्यासाठी एक नाव बांधण्यास मार्गदर्शन करतात. तर दुसरा कूर्म, कासव या स्वरूपात समुद्रमंथनाच्या वेळी विष्णू मंदार पर्वताला आधार देतात, ज्यामुळे देव आणि दानवांना अमरत्वाचे अमृत मिळण्यासाठी मदत होते. तिसरा वराह म्हणजे डुक्कर, पृथ्वीला, भूदेवीला वैश्विक महासागरात बुडवणाऱ्या राक्षस हिरण्यकश्यपासून वाचवण्यासाठी विष्णू एका वराहाच्या रूपामध्ये प्रकट होत असतात. चौथा नरसिंह हा अवतार म्हणजे अर्धपुरुष अर्धसिंह रूपातील एक भयंकर अवतार आहे, जो विष्णूंनी राक्षस राजा हिरण्यकश्यपूला पराभूत करण्यासाठी घेतला होता, ज्याला वरदान देण्यात आले होते, ज्यामुळे तो जवळजवळ अजिंक्य बनला होता. पाचवा म्हणजे वामन. विष्णू एका बटू ब्राह्मणाच्या रूपात अवतार घेतो, जो राक्षस राजा बालीकडे 3 पावले जमीन मागतो, नंतर नम्रता आणि भक्ती दाखवून 3 पावलांनी विश्व व्यापतो. सहावा म्हणजे परशुराम, योद्धा ऋषी. कुऱ्हाड चालवणारा योद्धा ऋषी परशुराम पृथ्वीवरील वाईटाचा नाश करण्यासाठी आणि धार्मिकता पुनर्संचयित करण्यासाठी जन्माला आलेला आहे. सातवा म्हणजे राम. रामायण महाकाव्याचा नायक. रामाचे ध्येय, कर्तव्य आणि सद्गुणांच्या आदर्शांचं मूर्त रूप देऊन राक्षस राजा रावणापासून त्याची पत्नी सीता सोडवणे आहे. आठवा म्हणजे कृष्ण, खेळकर देव. आपल्या शिकवणी आणि दैवी मनोरंजनासाठी ओळखले जाणारे कृष्ण हे महाभारतातील एक महत्त्वाचे पात्र आहे, जे भगवद्गीतेमध्ये ज्ञान शिकवते. आहे गौतम बुद्ध, ज्ञानी. बौद्धांमध्ये मतभेद झाले असले तरी काही परंपरा बुद्धांना विष्णूचे प्रकटीकरण मानतात, जे करुणा आणि ज्ञानप्राप्तीचा मार्ग वाढवणे. दहावा कल्की, भविष्यातील योद्धा. कल्की हा एक अवतार आहे जो पांढऱ्या घोड्यावर स्वार होऊन तलवार चालवून वाईटांचा नाश करण्यासाठी सध्याच्या काळानंतर कलियुग धार्मिकता परत आणणार आहे. अशा प्रकारे विष्णूंचे हे 10 अवतार युगानुयुगे सुव्यवस्था आणि धार्मिकता जपण्यासाठी विष्णूंच्या वचनबद्धतेचे प्रतिबिंबित करतात. प्रत्येक अवतार त्यांच्या दैवी ध्येयाच्या एका विशिष्ट
योजनेचे परिपूर्ण आहे. अशा प्रकारे आपल्याला नवनवीन माहिती पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब, कमेंट करा. धन्यवाद.